स्त्री शक्तीला ओळखलं पाहिजे. मायबाप ही जिजाऊ म्हणजेच आदिशक्ती आहे. एक प्रकारे त्या माय भवानीचा, त्या योगेश्वरीचा, त्या कालीचा, त्या जगदंबेचा अंश आहे. जो अंश, जी भवानी, जी भगवती तुमच्या आमच्या प्रत्येकामध्ये अंश रूपानं साकारलेली आहे. इथे बसलेल्या प्रत्येक माता भगिनींना विनंती आहे, तुम्ही आम्ही सामान्य नाहीत आणि खऱ्या अर्थानं सांगेन, स्त्री शक्ती सामान्य नाही, ती आदी आहे, ती अनादी आहे. तिनं जर ठरवलं ना तर ती काहीही करू शकते, पण अगोदर स्वतःतली ताकद, स्वतःतली शक्ती ओळखता आली पाहिजे. आपल्यात आहे तरी काय, आपलं सामर्थ्य, आपलं बल, आपलं चातुर्य याचा उलगडा अगोदर व्हावा. जिजाऊनं ओळखलं या मातीला गरज कशाची आहे. एका धाडसी, पराक्रमी, चांगलं नेतृत्व करणाऱ्या एका राजाची, एका प्रतापी पुरुषाची गरज आहे. आणि ही जिजाऊ माता आई भगवतीची प्रार्थना करायला लागली, आई जगदंबेची, आई भवानीची प्रार्थना करायला लागली. भवानीची प्रार्थना करतीये.
आई भवानी तुझ्या कृपेने तारीस भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई भवानी तुझ्या कृपेने तारीस भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आई गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
जय हो.
धव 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 धव.
जय हो.
जय हो जय हो.
जय हो जय हो. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली चाळ, हातात परडी तुला गावडी, वाजवी तो संबळ.
गळ्यात घालून
कवड्याची माळ, पायात बांधली चाळ,
हातात परडी तुला
गावे, वाजवितो संबळ.
दग दग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता.
जय हो, जय हो.
आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो कृपा करी माझ्यावरी जागवी तो रथ सारी, अंबे गोंधळाला ये.
जय हो, जय हो. जय हो जय हो.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुणा भाकितो उद्धार करणामाचा.
अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुणा भाकितो उद्धार करना माता.
अधर्म निर्धारुणी धर्म हा आई तूच रक्षला, महिषासुर मर्दिनी पुन्हा दैत्याचे माता.
जय हो जय हो.
आज आमावरी संकट भारी धावत येईल बकरी, आज आमावरी संकट भारी धावत येईल बकरी, आम्ही गोंधळाला ये. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. जय हो जय हो.
जय हो.
जय हो जय हो. जय हो जय हो.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की उमापती महादेव की
जय, जय.
ही जिजाऊ माता आई भवानीची प्रार्थना करते, भक्ती करू लागली, भक्ती वाढली आहे जिजाऊ मातेची. माईबाप आणि याच काळामध्ये अगदी शहाजी राजे मोहिमेवरती बऱ्याच दिवस राहत आहेत, मोहिमेवरनं परततायत. हा काळ जणू पहा इसवी सन 1629, 1629च्या एप्रिल मेच्या दरम्यान शहाजीराजे त्या ठिकाणी घरी परतले. शहाजीराजे घरी परततायत, त्या ठिकाणी सर्वत्र आनंद होतोय, सगळ्यांना आनंद होतोय की अरे शहाजीराजे घरी आलेत, सर्वत्र प्रसन्नता, सगळेजण आनंदात आहेत. एकामागून एक दिवस उलटतायत. ज्येष्ठ महिना संपला, आषाढाला सुरुवात झाली, आषाढ महिन्याला प्रारंभ झाला, सुरुवात झाली. आणि कुटुंबातल्या व्यक्तींनी सगळ्यांनी पाहावं की अरे जिजाऊंचा, जिजाबाईंचा चेहरा फुललाय, जिजाबाईंच्या चेहऱ्यावरती कसलं तरी तेज रखरखतंय, विलक्षण असं तेज जिजाबाईंच्या चेहऱ्यावरती आलंय. जणू काही सगळ्यांना चाहूल लागावी. देवघरातल्या देवांच्या मूर्त्या उजळल्या, प्रसन्न वातावरण झालं. जो तो आनंदी दिसतोय, जो तो प्रसन्न दिसतोय, काहीतरी वेगळं घडणार आहे, काहीतरी घडणार आहे, विलक्षण वेगळ्या स्वरूपाचं काहीतरी मिळणार आहे, काहीतरी चांगलं घडणार आहे असं सगळ्यांना वाटतंय. जो तो प्रसन्न आहे. आणि पहा, एका बाजूला हा आनंद शहाजी राजांनी ओळखलं, नव्हे नव्हे उमाबाईंनी त्या ठिकाणी ओळखलं, आता या घरामध्ये कोणीतरी बाळ जन्माला येणार आहे. जिजाऊ माता गर्भवती झाली आहे. पहा, आणि याच वेळी एका बाजूला आनंद आहे की अरे जिजाऊला दिवस गेलेत, गर्भवती झाली आहे जिजाऊ, संतान जन्माला येणार आहे.
आणि दुसऱ्या बाजूला अजून एक संकट धावून आलं. ज्या ज्यावेळी आनंद व्हायचा तो आनंद जास्त काळ टिकत नव्हता. लगेच काहीतरी अडचण, लगेच काहीतरी संकट, लगेच कोणतं तरी वादळ समोर येऊन ठेपलं जायचं. आता ही वादळ आलं, आता ही संकट आलं, आता ही अडचण आली आहे, आता जे वादळ आहे, आता जे संकट आहे हे भयंकर आहे, भयान आहे. जिजाऊ राहती आनंदात आहे, प्रसन्न आहे. आणि अशाच त्या आनंदाच्या स्थितीमध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये अगदी वीज कोसळावी तशी भयंकर बातमी येऊन कडाडली. त्या ठिकाणी भयंकर बातमी येऊन ठेपली, बातमी कोसळावी, घात झाला, घात झाला, घात झाला. कुणाचा घात झाला? अरे जिजाऊचे वडील लखोजीराव जाधवांचा घात झाला. त्या निजाम शहानं लखोजीराव जाधवांना बोलावणं पाठवलं, राजदरबारामध्ये तुम्ही लगेच हजर व्हा, आपल्या पुत्रांसोबत हजर व्हा, भावंडांसोबत हजर व्हा, काही महत्वाची चर्चा करायची आहे. लखोजीरावांकडे बोलावणं आलं, लखोजीराव लगेच निघाले, कारण निजामशहाचीच चाकरी लखोजीराव करत होते. बोलावणं आलं, आदेश आला, हुकूम आला, निघाले लखोजीराव जाधव. बरं जाताना एकटे गेले नाहीत, सोबत कोण कोण होतं? लखोजीरावांनी सोबत अचलोजी राजांना घेतलं, रघोजींना घेतलं, यशवंतरावांना घेतलं आणि दरबारात निघाले. दरबारात जाऊन हजर झाले. पाहतात तर काय, आज त्या ठिकाणी काहीतरी भलतंच, काहीतरी वेगळंच घडत होतं. कुणी कुणासोबत बोलत नव्हतं. अगोदरच्या सारखं लखोजीरावांना कोणी आदरानं बोलत नाहीये. लखोजीरावांसोबत बोलणं सुद्धा जो तो टाळतोय. निश्चित कळतंय काहीतरी विचित्रपणा या ठिकाणी घडतोय. काय घडणार आहे याची जराशीही कल्पना नाही, पण सर्वत्र निराशा, उदासीनता दिसते. निजाम शहा सुद्धा बोलतोय पण काहीतरी अपमानास्पद बोलतोय. अरे हा काय प्रकार आहे? अगदी लखोजीरावांनी निजाम शहाला मुजरा केला, मुजरा केला आणि काहीतरी पुटपुटले, आदरार्थी बोलले, पण त्या निजामानं काहीही प्रत्युत्तर न देता किंवा काहीही न बोलता आपल्या गादीवरनं उठावं आणि भरकन लखोजीरावांच्या समोरून बाजूला निघून जावं.
आडबाजूला जाऊन निजामशहा उभा राहिला. निजामशहानं इशारा केला. जसा इशारा केला दरबारातले सगळे सरदार, सगळ्या सरदारांच्या तलवारी म्यानातून बाहेर निघाल्या, तलवारी म्यानातून बाहेर निघाल्या आणि सगळ्या तलवारी एकत्रितपणे लखोजीराव जाधव, अचलोजी राजे, रघोजी राजे, यशवंतराव यांच्यावरती येऊन ठेपल्या गेल्या. लखोजीरावांनी सुद्धा आपली तलवार म्यानातून बाहेर काढावी, यांनीही दोन हात केले, पण काही उपयोग झाला नाही. कारण हे लढणारे एका बाजूनं दोन चार जणच होते, पण त्या दरबारामध्ये भलं मोठं सैन्य, मोठमोठे सरदार होते, यांच्या पुढे काही चालत नाही. घात झाला. सरदारांच्या तलवारी एकत्रित आल्या, एवढ्या भिडल्या, अशा भिडल्या, अशा भिडल्या की जागीच लखोजीराव जाधवांसहित सगळेजण कोसळले गेले. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या, रक्ताचा सडा झाला. जिजाऊचा बाप मारल्या गेला, भर दरबारामध्ये संपवला गेला. ही बातमी जिजाऊच्या कानी येऊन पडली की अरे निजामानं कपट करून आपल्या बापाला ठार केलं, मारलं. एकामागून एक दुःख, एकामागून एक संकट. अरे अगोदर भाऊ गेला, नंतर दीर गेला, आता तर जन्मदाता बापच गेला आणि या सगळ्यांना संपवलं कोणी? कारण आहे ही सुलतानशाही, ही परकी लोक. परकी लोक येतात आणि आपल्याच माणसांना संपवतात, वापर करून घेतात. जोपर्यंत माणूस उपयोगाचा दिसतो तोपर्यंत सांभाळतात आणि ज्या क्षणी काही भीती वाटते त्या क्षणाला सगळ्यांनी मिळून त्याला संपवलं जातं, कपटानं त्याचा घात केला जातो. समोर काय करावं ते कळत नाही, सुचत नाही. कसं बसं अनेकांनी या जिजाऊची समजूत घालावी, या जिजाऊनं स्वतःला सावरावं, सावरतीय जिजाऊ स्वतःला. शहाजी राजांनाही भयंकर राग आला. अरे ज्या निजामाची चाकरी आपण करतो त्याच निजामानं त्याचीच चाकरी करणाऱ्या आपल्या सासऱ्याला मारलं, उद्या आपल्याला कधी कोणत्या काळी संपवील काही सांगता येत नाही. निश्चय पक्का केला, निर्णय केला की आता स्वतःचं राज्य उभा करायचं, स्वराज्याची निर्मिती करायची, या महाराष्ट्र भूमीला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं. निश्चय पक्का केला आणि निजामाची चाकरी, एक प्रकारे निजामाची चाकरी करायची सोडून द्यावी. स्वातंत्र्य उभं करायला सुरुवात केली आहे आणि सुरुवात केली शहाजी राजांनी पुण्यापासनं. पुण्यापासनं सुरुवात केली. अगदी या मराठी मनगटामध्ये एवढं बळ, एवढी ताकद, एवढी हिंमत की सर सर तलवारीचे वार होऊ लागले. एकामागून एक गड किल्ले, एकामागून एक वाडे शहाजी राजांच्या हाती यायला लागले. पण हे बऱ्याच काळ चाललं नाही, कारण शहाजी राजांसमोर फक्त एकटी निजामशाही नव्हती, तर एका बाजूनं निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, इमादशाही, अनेको शाह्या होत्या, अनेको सुलतान उभे होते. राजांचं ते छोटंसं स्वातंत्र्य मिळालेलं, निर्माण केलेलं स्वातंत्र्य जागीच गाडून टाकल्या गेलं. धामधूम चालू झाली. एका बाजूनं निजामशहा, दुसऱ्या बाजूनं आदिलशहा या शहाजी राजांवरती टपूनच होता. अरे करावं काय, धामधूम तर मोठी होती. हा धावपळीचा काळ चालू आहे. इकडे आहार, इकडे आड, तिकडे विहीर अशी अवस्था झाली आहे. कोंडी झालीये, पेच प्रसंग निर्माण झालाय. आणि या धामधुमीत जिजाऊलाही दिवस गेलेले आहेत. अरे आता काय करावं या धामधुमीत, जिजाऊचं रक्षण कसं होईल, त्या गर्भातल्या इवल्याशा लेकराचं रक्षण कसं होईल? आणि आठवलं शहाजी राजांना, डोळ्यासमोर उभा राहिला तो महाबलाढ्य बुलंद असणारा शिवनेरी गड. भरभक्कम तटबंदी त्या गडाला आहे. तो शिवनेरी गड डोळ्यासमोर उभा राहिला आणि त्या गडाचे किल्लेदार गडकरी विश्वासराव, अगदी ज्यांचं पूर्ण नाव विजयराव सिधोजी विश्वासराव, हे विश्वासराव शहाजी राजांचे जिवलग मित्र, जवळचे मित्र, विश्वासू मित्र. आठवलं, लक्षात आलं आणि जाणवलं, आता जिजाऊचं रक्षण करायचं असेल या धावपळीत, त्या गर्भातल्या लेकराला वाचवायचं असेल तर एकमेव मार्ग, एकमेव उपाय आहे, शिवनेरीवरती यांना नेऊन पोहोच करावं. जुन्नर जवळ असलेल्या त्या शिवनेरी गडावरती शहाजीराजांनी लगेच धाव घ्यावी. समवेत जिजाऊ माता आहेत. पुन्हा निस्तनाभूत होत आहे.
पुण्यामधली घरं जाळून टाकली जात आहेत, पेटवून दिली जात आहेत, तिथल्या प्रजेवरती अन्याय अत्याचार केला जातोय, उभी पिकं निस्तनाभूत केली जात आहेत. जाताना पाहतीये जिजाऊ, जिजाऊ जाताना पाहतीये सगळं उद्ध्वस्त झालेलं पुन्हा पाहावं. एक एक पाऊल पडतोय शिवनेरीच्या दिशेनं. पाऊल टाकत असताना पाऊला गणिस विचार मनामध्ये यावा, डोळ्यांनी ते पुन्हा पाहावं आणि आपोआप हात जावा ते आपल्या पोटामध्ये वाढणाऱ्या त्या लेकराकडे, पोटावरती हात मांडावा आणि जणू काही त्या आतल्या लेकराला सांगावं, अरे तू मुलगा असेल मुलगी असेल, हे जे पुन्हा उद्ध्वस्त होतंय ना, तुला जन्माला येऊन करायचं काय, तुझा जन्म कशासाठी, तर हे उद्ध्वस्त झालेलं बेचिराख झालेलं पुन्हा याची वसवण तुला करावी लागेल. या मुलखातल्या प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जीवन जगण्याचा हक्क तुला प्राप्त करून द्यायचा आहे. जणू काही गर्भसंस्कारच ती जिजाऊ माता करतीये, गर्भातल्या लेकराला सांगतीये की तुला जन्माला येऊन असं करायचंय, तुला स्वराज्याची निर्मिती करायची आहे, तुला स्वातंत्र्य प्राप्त करून द्यायचंय, या महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळवून द्यायचंय. हा विचार करत जिजाऊ पोहोचले, शिवनेरी गडावरती पोहोचले. एकामागून एक दिवस उलटतायत. विश्वासराव अगदी जिजाऊचा मुलीप्रमाणे सांभाळ करत आहेत. जिजाऊची परिस्थिती पहा, माहेर तर संपलेलं होतं, ना सासरी ना माहेरी, बाळंतपण होतंय तरी कुठे, कोण्यातरी लांबच्या नातेवाईकाच्या घरी. शिवनेरी गडावरती लांबचे कोणते तरी नातेवाईक, नवे नवे शहाजीराजांचे मित्र आहेत, ना सासरी ना माहेरी, शहाजीराजांच्या मित्राच्या घरी बाळंतपणासाठी जावं लागतंय. याच्यापेक्षा दुर्दैव काय मानावं लागेल, याच्यापेक्षा दुर्दैव काय म्हणावं लागेल. ती जिजाऊ माता त्या ठिकाणी शिवनेरीवरती जाऊन पोहोचले. शिवनेरीवरती पोहोचली आणि विश्वासरावांच्या पत्नीनं यावं, जिजाऊला विचारावं, जिजाऊ अहो तुम्हाला काही खावंसं वाटतंय का, तुम्हाला काही ल्यावंसं वाटतंय का, बोला ना, तुम्हाला काय आणून देऊ, कशाचे डोहाळे लागतात तुम्हाला. त्या विश्वासरावांच्या पत्नीनं विचारावं, या जिजाऊनं बोलावं. जिजाऊ बोलतीये, वहिनी साहेब मला काही खावं वाटत नाही, मला काही ल्यावं वाटत नाही, मला वाटत नाही की कुठल्या तरी शेतातल्या चिंचा आणून खाव्यात, मला वाटत नाही की कुठं काही गोडधोड बनवून खावं. ऐका, मला वाटतंय काय, मला डोहाळे कशाचे लागलेत? जिजाऊ सांगतायत, वहिनी साहेब मला वाटतंय घोड्यावरती स्वार व्हावं, हातामध्ये तलवार घ्यावी, झळझळती तलवार हातात घ्यावी आणि त्या शत्रूवरती चालून जावं, निपात करावा शत्रूचा, त्या शत्रूची मस्तक धडा वेगळी करावीत, दानपट्टा चालवावा, तलवारबाजी करावी. उद्ध्वस्त झालेलं, बेचिराख झालेला आपला मुलूख तो पुन्हा नव्यानं उभारावा, इथल्या मातीला स्वातंत्र्य प्राप्त करून द्यावं. जिजाऊचे हे विलक्षण डोहाळे. मायबाप, ही जिजाऊ नुसती जिजाऊ किंवा शहाजीराजांची नुसती पत्नी नव्हती, तर या महाराष्ट्राची आई आहे, राजमाता आहे, ही धगधगती ज्वाला आहे, रणरागिणी आहे. या जिजाऊचे हे विचार, हिचे हे डोहाळे सांगत होते, जन्माला येणारी संतान ही सामान्य नसणार आहे. गर्भामध्ये असतानाच त्या लेकरावरती, नव्हे नव्हे त्या गर्भावरती संस्कार केले जात होते. आणि मायबाप एकामागून एक दिवस उलटावेत, 9 महिने 9 दिवस उलटतायत. त्या शिवनेरी गडावरती नगाऱ्यांचा आवाज व्हायला लागला, ढोल ताशे दुमदुमायला लागले. का सर्वत्र आनंदी आनंद पसरत होता? काय कारण होतं? अरे गजबजला शिवनेरी गड, आनंदित झाली प्रजा, आनंदित झाली महाराष्ट्राची माती. इथल्या वेली, इथली झाडं झुडपं बहरली गेली. जो तो आनंदी दिसत होता, जो तो प्रसन्न दिसत होता. अगदी शिवनेरीच्या दिशेनं सूर्यकिरण पडत होती. फुलपाखरं, चिमण्या पाखरं चिवचिवाट करायला लागले, मोर थया थया नाचायला लागले. माणसंच काय, पशु सुद्धा प्रसन्न होते. गोठ्यातली गाय सुद्धा आनंदित झाले. अरे माझा कैवारी जन्माला आला, माझा रक्षण करता जन्माला आला. जिजाऊच्या पोटी एक पुत्र रत्न जन्माला आलं. शिवनेरी गडावरती जन्म झाला, म्हणून नाव ठेवलं शिवाजी. आणि हेच आपल्याला झाकीच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायचंय. झाकीला घेऊन या. स्वागतम शिवबा, सुस्वागतम शिवबा, स्वागतम शिवबा, स्वागतम शिवबा,
स्वागतम शिवबा, सुस्वागतम शिवबा, स्वागतम शिवबा, सुस्वागतम शिवबा.
जय हो, जय हो. टाळी.
जय हो. जय हो, जय हो.
जय हो.
टाळी.
जय हो, जय हो.